Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बकऱ्याच्या मटणातून पंधरा जणांना विषबाधा. विषबाधा झालेल्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील पंधरा जणांना बकऱ्याच्या मटणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. आर्णी तालुक्यातील मसोबा तांडा आणि अंजी इथे बकऱ्यांच्या मटणातून पंधरा जणांना विषबाधा. रात्रीचं उरलेलं शिळं मटण सकाळी खाण्यात आल्याने झाली आहे विषबाधा. विषबाधा झालेल्या नागरिकांवर आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये सहा महिला तर तेरा पुरुषांचा समावेश आहे. रुग्णांची स्थिती सध्या स्थिर आहे, अशी माहिती डॉक्टर सुनील भवरे यांनी दिली आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.